नमस्कार. प्रिया प्रतापवरती खूपच चिडलेली असते, कारण येता जाता प्रियाच्या नांग्या मात्र प्रताप चांगल्याच ठेचत असतो, त्यामुळे प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया स्वतःशीच म्हणत असते, पहिल्यांदा या या प्रतापचा काय तो बंदोबस्त करायला लागेल, कारण येता जाता सारखा नुसता माझ्या वाटेलाच जात असतो. जोपर्यंत या प्रतापचा बंदोबस्त करत नाही ना तोपर्यंत मनाला अगदी शांतता लाभणार नाही. आणि आता काही झालं तरीसुद्धा मी त्या प्रतापचा बंदोबस्त करणारच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली आणि प्रतापराव बोलत असतात. त्यावेळेला प्रतापराव म्हणतात, सायली बाळा खरं सांगू का, तुझं वागणं मला खरंच खूप आवडतं. एवढं सगळं तुझ्या बाबतीत ती वाईट करते तरीसुद्धा तू सगळ्यांची मनं जपत असतेस. तेव्हा लगेच सायली बोलते, बाबा खरं सांगू का, मला सगळ्यांची मनं जपायला आवडतात आणि मुळात भांडून कोणत्याही गोष्टी सॉल्व्ह होत नाहीत, त्या संवाद साधून होतात. हे जर का प्रत्येकाला कळालं तर बरं होईल, पण कुणालाच ही गोष्ट कळत नाही तर मी तरी काय करणार. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, सायली तू अगदी बरोबर बोलतेस, भांडून कोणतीच गोष्ट सॉल्व्ह होत नाही जी बोलून होते, पण मला तर कळतच नाही की काय करावं ते. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं बाबा, बस झालं. तुमचे एका सुनेशी बोलणं वेगळं आणि एका सुनेला टोमणे मारत असता, लाज नाही का वाटत तुम्हाला? खरंच बाबा मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, तू बाबांजवळ बोलतेस आणि बाबांजवळ या आवाजात बोललेलं मला चालणार नाही. त्यावेळेला मोठ्यानी प्रिया बोलते, जाऊ देत ना, खरं सांगायचं तर माझ्या कोणत्याही बोलण्याचा अर्थ वेगळाच काढला जातो. माझं बोलणं हल्ली खूपच विचित्र पद्धतीने घेतलं जातं. मी काहीही बोलले तरीसुद्धा माझ्यावरतीच धावत येत गेलं जातं आणि मला तर आता या गोष्टीचा कंटाळा आला. मुळात आता मला काय करावं तेच कळत नाही. पण आता जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूपच राग येतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बस झालं, मी तर सहजच बाबांना बोलले पण त्याचा एवढा इश्यू केला झाला की बस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, प्रिया माझ्या नवऱ्यावरती आवाज चढवायचा नाही आणि तुझी हिंमतच कशी झाली यांच्यावरती आवाज चढवायची? मुळात तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, जाऊ देत ग, जाऊ देत, तसंही तिला वाटत असेल कदाचित मी तिची बाजू घेत नाही. तन्वी, तू स्वतःला सिद्ध कर, स्वतःची बाजू मला खरी आहे असं पटवून दे. कदाचित तेव्हा मी तुझी बाजू घेईनच, कदाचित तेव्हा मी तुझ्या बाजूने ठामपणे उभं राहीन. पण आता जर का म्हणशील तर आता मी तुझ्या बाजूने ठामपणे उभा राहू शकत नाही, कारण तन्वी तू चुकतेस हे तुलाच कळत नाही. तेव्हा प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता खरं तर मला सर्वच गोष्टी कळेनाशा झाल्यात. खरं सांगायचं तर मला समजतच नाही आहे की काय करावं ते. पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी स्वतःला थांबव, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तन्वी, तुला कसं समजवावं ते सुद्धा कळत नाही आणि तुला समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुला कळणार नाही तन्वी. म्हणूनच मी तुला सांगते, स्वतःला थांबव तन्वी, स्वतःला थांबव. तेव्हा मात्र लगेच तन्वी बोलते, पुरे, सगळेजण माझ्यावरतीच येतात, जरा तरी माझा विचार करा. अरे मी काही मुद्दामून करत नाही, मी जे काही करते ना ते अगदी योग्य करते, पण कुणी मात्र माझा विचारच करत नाही. सगळ्यांना फक्त स्वतःचं तेच दिसतंय, पण जरा तरी जरा तरी माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, नाही, मला तुझ्या बाजूने विचार करायचाच नाही आणि तुझ्या बाजूने विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट राहिलाच नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तन्वी तुझं हे चिडचिड करणं, तुझं हे वागणं खूपच विचित्र होत चाललंय. खरं तर आम्हाला राग येतोच, पण आम्ही मात्र स्वतःवरती कंट्रोल ठेवतो. प्रत्येक वेळेला तू आमच्या वाईटातच घुसतेस. खरं सांगायचं तर तन्वी, किती वेळा तुला माफ करायचं तूच सांग, कारण मला तर आता तुझं हे वागणं खूपच खूपच त्रासदायक होत चाललंय आणि काहीही झालं तरीसुद्धा मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. तन्वी लगेच मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझी जी अप माझा जो अपमान करताय तो चुकीचा आहे. खरं तर मला तुमच्या या वागण्याचा त्रासच होतो, पण मी मात्र शांतपणे घेते सर्व. पण प्रत्येक वेळेला सगळ्याच गोष्टी शांतपणे घेईन असं नाही ना. प्लीज स्वतःच्या मनाला विचारा, मला किती त्रास होत असेल या गोष्टीचा विचार करा.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, आता तरी माझ्या एका गोष्टीचा विचार केला तर बरं होईल. आणि ती गोष्ट दुसरी तिसरी कोणतीही नसून प्रत्येक वेळेला सायलीला मान देता पण मला देत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, कारण सायली त्या लायकीची आहे, तू आहेस का त्या लायकीची? हे ऐकताच तन्वीचा चेहरा सापच उतरलेला असतो. तन्वी खूपच चिडचिड करत असते. तन्वी मोठ्यानी बोलते, पुरे, मुळात या गोष्टीवरती वाद घालायची गरजच नाही आणि ही गोष्ट आताच्या आता इथे थांबवली तर बरं होईल. खरं तर मला या सर्व गोष्टी पटेनाशाच झाल्यात. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला तन्वीला प्रतापरावांचा खूप राग येतो आणि त्यावेळेला प्रतापराव बोलतात, तन्वी तुझ्या डोळ्यामध्ये स्पष्ट दिसतंय तुझ्या मनात माझ्याविषयी खूप राग आहे, पण कितीही काही झालं ना तन्वी तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. मी सायलीची बाजू कायम घेणार, कारण सायलीचा स्वभाव मला सांगतो, कारण सायली कधीच चुकीची नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, ठीक आहे बाबा, तुम्ही ठरवलेलंच आहे ना, तुमची हिंमतच कशी झाली बाबा माझ्यावरती असं बोलायची? त्यावेळेला सायली प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, बाबांच्या अंगावर धावून जायचं नाही, तुझी हिंमतच कशी झाली? पहिल्यांदा नीट मर्यादित राहून बोलायला शिक आणि ते जर का जमत नसेल ना तर मात्र स्वतःला समजव, नाहीतर स्वतःच्या गोष्टी स्वतः कर, आम्हाला त्याच्यामध्ये ओढू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतापरावांनी आणि कल्पनाने मिळून या प्रियाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.